नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Organic mahiti यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. आजचा विषय आपला फार महत्त्वाचा आहे. आता 11वीच्या प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन संपूर्ण होणार, तर आता आपल्याला ऑनलाईन चलन भरायचं आहे. मित्रांनो, माझ्या आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मी सांगू इच्छितो की आता 11वीच्या प्रवेशासाठी काय काय डॉक्युमेंट लागतील व त्याच्यासाठी संपूर्ण प्रक्रिया कशा पद्धतीने राबवण्यात येणार आहे, त्याची संपूर्ण माहिती आपल्या या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्हाला 10वीची मार्कशीट मिळाली असेल, तुम्ही जर आता 10वी उत्तीर्ण झाला असाल तर पुढील शिक्षणासाठी जर आपल्याला आता 11वीचं ॲडमिशन घ्यायचं आहे तर ती प्रक्रिया पहिलं काय व्हायचं, कॉलेजच्या माध्यमातून होत गेली आहे. पण आता शासनानं वेबसाईट काढली आहे व त्या वेबसाईटहून चलन भरून आपली ऑनलाईन प्रक्रिया पूर्ण होणार आहे. तर आपल्या जवळील कॉलेज संपूर्ण माहिती व त्या आपल्या वेबसाईटवर संपूर्ण माहिती मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्हाला काय काय डॉक्युमेंट लागतील, तुम्हाला काय काय डॉक्युमेंट लागण्याची शक्यता आहे व ती डॉक्युमेंट काढलीच पाहिजे, अन्यथा तुम्हाला त्या स्कीम किंवा योजनेचा लाभ मिळू शकत नाही. पुढील शिक्षणासाठी जी लागते ते लाभ मिळू शकत नाही. त्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवण्याचा एक प्रयत्न आहे की तुम्ही आमच्या Organic mahiti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या मित्रांनो. आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मी सांगतो की त्याची संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. आता 11वी प्रवेशाची प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीनेच होणार आहे.
प्रेस नोट काढण्यात आलेला आहे. चला पाहूया. महाराष्ट्र शासन शिक्षण संचालित माध्यमिक व उच्च माध्यमिक, महाराष्ट्र राज्य मध्य उत्तर डी ऑन मार्ग, पुणे.
त्याच्यासाठी
तर पहा, प्रेस नोट, इयत्ता 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया 2025-26. विद्यार्थ्यांना अर्ज भरणे सोयीचे व सुलभ व्हावे या एकंदरीत प्रवेशाची कार्यवाही सुलभ होण्यासाठी उपाययोजना करण्यात येत आहेत. अर्ज करण्यासाठी पुरेसा वेळ व उचित सोय सुविधा मार्गदर्शन विद्यार्थी व पालकांना पुरविल्या जाईल. प्रवेश प्रक्रिया सन 2025-26 खालीलप्रमाणे संकेतस्थळावर दिनांक 26 मे 2025 पासून विद्यार्थ्यांनी नोंद सुरू करण्यात यावी. याबाबत व्यापक स्वरूपात प्रसिद्धी देण्यात यावी ही विनंती. अधिकृत संकेतस्थळ हे आहे आणि ईमेल ID हे आहे. हेल्पलाईन नंबर पण या ठिकाणी आहे. डॉक्टर महेश पालकर, शिक्षण संचालित माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालन, पुणे. तर आता संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. चला पाहूया.
पहा, आता पहा, चला, 11वी प्रवेश प्रक्रिया उद्यापासून सुरू होणार आहे, म्हणजेच की आजपासून. राज्यातील 11वीच्या 20,92,000 जागा. नोंदणी शुल्क वेळेत डिजिटल पद्धतीने भरावा. चला, प्रत्येक फेरीपूर्वी संमती देणे आवश्यक आहे, नोंदवणे आवश्यक आहे. 11वी प्रवेश प्रक्रिया उद्यापासून. कोटा किंवा कॅम्प अंतर्गत विद्यालय प्रवेश निश्चित. नोंदणी शुल्क वेळेत डिजिटल पद्धतीनेच स्वीकारला जाईल, हे लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो. आणि महाविद्यालय मिळाल्यानंतर आवश्यक ते कागदपत्र अपलोड करणं. प्रवेश प्रक्रिया म्हणजे तुम्हाला कागदपत्र लागणारच आहेत. पहिल्या पसंती प्रक्रियेच्या महाविद्यालयात प्रवेश घेणे बंधनकारक आहे. तुम्ही जे आवडता कॉलेज टाकला त्या कॉलेजमध्ये प्रवेश घेणे बंधनकारक आहे. विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतल्यास पुढील नियमित फेरीसाठी अपात्र ठरेल. तुम्ही जर प्रवेश घेतला नाही तर पुढच्या पुढच्या जे फेरी आहे त्यामध्ये तुम्ही अपात्र ठरणार आहात. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पसंतीचं जर कॉलेज टाकलं असेल अगोदरच तर त्या कॉलेजमध्ये तुम्हाला प्रवेश भेटणं हे निश्चितच आहे.